हिंदकेसरी भुंगा बघताय. नक्कीच भुंगाने खूप दंगा असा करून टाकलेला आहे असं आपण बोलतो. आणि भुंगाचा बिंजोडमध्ये बॅनर देखील पडलेला आहे. मेहरबान बोलला तर नक्कीच तुम्ही ओळखले असाल. बरोबर, दोन्ही भाऊ जवळजवळ आहेत, मेहबूब आणि मेहरबान. समोरच तुम्ही चिंचवलीचा छोटा लक्ष बघताय. नमस्कार मंडळी, कशा आहात सगळे? मजेत ना? तर ही व्हिडिओ बघण्याआधी आपला आजच्या दिवसातला आलेल्या नंदींचा पार्ट 1 पडलेला आहे, तो जाऊन नक्की बघा. त्यामध्ये देखील तुम्हाला भरपूर असे नंदी बघायला भेटतील. आणि चला तर या व्हिडिओमध्ये आपण पूर्ण अड्ड्याचा आढावा वगैरे घेऊ आणि कोणते कोणते नंदी आलेले आहेत, या कोणत्या कोणत्या शर्यती आपल्याला बघायला भेटणार आहे, या व्हिडिओमध्ये तुम्हाला पूर्ण अशी माहिती भेटेल. सो चला आता परत आपण पिसारवे मैदान फिरूया. भरपूर नंदी आल्या आहेत, कारण की बिंजोडचा पहिल्यांदा यावर्षी खेळ चालू झालेला आहे म्हणजे आपल्या साईडला, तर नक्कीच आपल्या मोठ्या मोठ्या शर्यती बघायला भेटतील. समोरच तुम्ही चिंचवलीचा छोटा लक्ष बघताय. छोटा लक्ष नक्कीच यावर्षी आता अक्षय आज जमले का शर्यत वगैरे?
शर्यत नाही जमली. बऱ्याच सर आम्ही नावं पडत होती बघत होतो.
हां,
कुठेतरी आम्ही पण बैलाला बांधल्यानंतर कुठेतरी फ्रेश करतो. आता बैल कुठेतरी फ्रेश झाला, आम्ही बी नाव दिले एक गोंडा 10,000 4 बांध्यावरती नाव आहे. कुठेतरी कोणतरी जोर झाला तर बघू, नाही तर आज दोन्ही साईडून खेळायला आम्ही तयार आहेत. कारण एकच साईडून धरून जर राहिलो तर कुठेतरी आपली गाडी जमत नाही, आपल्या घरी जायला लागतो. आज कुठेतरी आपण पण डाव्या साईडने बी खेळणार जर उजव्या साईडने गाडी नाही जमली तर.
बरोबर आहे, बरोबर आहे. आणि आपला रोमन?
रोमन पण आतले हल्ली चांगले रुटीनला लागले. आम्ही मैत्री खातीर बैल दिलेला आहे एक्कावाल्यांना, कामोठेवाले आहेत ते आमचे मित्र आहेत चांगले निलूचे.
हां
कुठेतरी त्याची गाडी पण जमायला कुठेतरी मुश्किल होते, कारण आता नातं संबंध जास्ती वाढले आमचे, त्याच्यामुळे कुठेतरी आम्ही नात्यामध्ये गाडी करत नाही. तर मागच्या वेळी पाटगाव मैदाना पण आम्ही बैल नेला होता. कुठेतरी बैलाला चांगली गतीला गाडी लागल्यामुळे आम्ही कुठेतरी फेरे पण व्हायरल झाले होते बैलाचे.
हां,
तर कुठेतरी आज लक्षाच्या आयडीवरती पडले, कुठे पडले तर सर्वजण बघत असतात. आज पिसाऱ्या पाटीला बैलाला रोमन आणि कुठेतरी एक प्रत्येक जण बोलतो अक्षयचं बैल आहे, शर्यत नको. कुठे आम्ही मैत्री खातीर आम्ही शर्यत करीत नाही. बघू तर गाडी जमली तर ठीक, नाही तर त्याला आम्ही परत नेऊ, मग काय हरकत नाही.
बरं, चला तुम्ही शुभेच्छा देतो आजच्या शर्यतीसाठी.
धन्यवाद.
आणि एक नजर आपण लक्षावर देखील मारूया. शांत स्वभावाचा आणि पल देखील तसाच एकदम चपल. आणि बघा सूरज आता जवळ गेलेला लक्षाचा. आपण नेहमीच बघत असतो, लक्षाजवळ आपण जरी गेलो तरी तो तसाच शांत पद्धतीने असतो. चिंचवली किंग छोटा लक्ष. आपले सबस्क्रायबर भेटलेले आहे. दादा नमस्कार, कुठून आलेत?
नमस्कार. कोकण.
कोकणवरून.
कुडाळ.
मग कोकणवरून इथे काय शर्यती बघण्यासाठी या शर्यती करायला आलेले आहेत?
शर्यती बघणे बैल आपलं.
कोणता बैल आणलाय?
लाडू.
लाडू का? तर आज लाडू वगैरेचं नियोजन कसं असणार आहे? शर्यत जमले का?
नाही अजून.
नाही जमलेले.
नाही जा.
बघा लाडू एसचे रवी दादा त्यांचा पण लाडू बघतोय. बघा लाडू नक्कीच लाडूने देखील भरपूर असं नाव केलेलं आहे. आज लाडूचे देखील आपल्याला शर्यत बघायला भेटणार आहे.
देवरुंगचा आपल्या लक्ष बघायला भेटते. बघा देवरुंग आपला म्हणजे भिवंडीमधला आपल्या लक्ष बघायला भेटते. नक्कीच त्याने खूप धुमाकूल असा घातलेला. बघा त्याच्या शिंगांमधून तुम्हाला अंदाज आला असेल त्याने आज किती मस्ती केलेली आहे. तो पूर्ण अशी जागा देखील साफ करते. दादा कसा नियोजन असणार आहे लक्षात?
नियोजन आहे आता अड्ड्यात आल्यावर समजेल.
म्हणजे शर्यत जमवले नाव दिले कसं काय जमणार आहे का?
शर्यत जमली नाही अजून, जमणार आहे शर्यत.
आणि आज पेहरा वगैरे कोण असणार आहे?
त्याला आता अड्ड्यातच समजेल तुम्हाला.
म्हणजे एक बैल सांगू नाही का?
एक बैल सांगू नाही, नाव सोडल्या पण नाव कोणता कोलपी नाही आला अजूनपर्यंत. आता अड्ड्यात बघूया, नाव देतो.
ठीक आहे दादा, तुम्हाला शुभेच्छा. नक्कीच शर्यत विजयानंतर आपण मोठी अशी मुलाखत घेऊ.
नक्कीच नक्कीच.
समोर तुम्ही हिंदकेसरी भुंगा बघताय. नक्कीच भुंगाने खूप दंगा असा करून टाकलेला आहे असं आपण बोलतो. आणि भुंगाचा बिनजोडमध्ये बॅनर देखील पडलेला आहे, पण अजूनपर्यंत भुंगाला पण जोड नाही झाला. तर बघा अड्ड्यापासून भरपूर असं लांब बांधलेलं भुंगाला, म्हणून आपल्याला शोधायला थोडा वेळ गेला. पण जसं मला कळलं की भुंगाला इथे बांधला तसं मी नक्की तुम्हाला दाखवण्यासाठी घेऊन आलो. आणि भुंगाची चांगलीशी शर्यत आता आपल्याला नक्कीच बघायला भेटेल, कारण बॅनर देखील आधीच पडलेलं होतं. आणि भुंगाचं पल जसं चपल आहे त्यामुळे त्याला अजूनपर्यंत कोण जोड वगैरे होत नाही. पण नक्कीच जोड वगैरे झाल्यावर तुम्हाला नक्की आपल्या चॅनलवर अपडेट भेटेल. भुंगा करते दंगा, मिलिंद शेठ यांचा भुंगा. आणि खूप मस्ती करतो जवळ वगैरे गेल्यावर. समोरच बघा तुम्ही शुगर बघताय. शुगर कुठला आहे शुगर हा?
बदलापूर.
आणि शुगरची शर्यत वगैरे जमलेली आहे का?
हो, नाही अजून जमलं.
नाही जमलेली. आणि शर्यत जमल्यावर फेरा वगैरे कोण असणार आहे?
पायरा आहे घाटावरचं नाशिक.
अच्छा, नाशिकचं आहे का? मग काय सांगाल पिसारा पार्टीबद्दल? सुंदर अशी पार्टी आहे त्याबद्दल.
चांगली फाटी आहे.
चांगलं आहे ना?
हो, व्यवस्थित.
मग काय अपेक्षा असणार आहेत आता शुगरकडून?
काय आता अपेक्षा शर्यत व्हावं, बाकी काय.
आणि गुलाल हवा.
हो, बरोबर.
चला तुम्हाला शुभेच्छा देतो भरपूर.
धन्यवाद.
परत बघा तुम्ही बादल बघताय. कुठला आहे बादल?
बागड बागड.
बागड, सॉरी बागड बघताय. कुठला आहे बागड?
वेला.
कुठला?
वेला, वासन वेला.
वाशिंग वेला का? मग आज शर्यत वगैरे जमले का बागडची?
हा.
कोणासोबत जमलं या पेरा कोण आहे आजचा?
एक एक बैल सांगू ना.
एक एक बैल सांगू नाही का? चला तुम्हाला शुभेच्छा देतो आजच्या शर्यतीसाठी. समोरच बघा तुम्ही मेहरबान बघताय. मेहरबान बोलला तर नक्कीच तुम्ही ओळखले असाल. बरोबर, दोन्ही भाऊ जवळजवळ आहेत, मेहबूब आणि मेहरबान. ही जोडी आपल्या जवळजवळ दिसते. आज नक्कीच अशी मोठी अशी शर्यत आपल्याला बघायला भेटेल, कारण की मेहरबान हे छोट्या वयापासूनच भरपूरच नाव करत घेतलेलं आहे. काय सांगाल मेहरबानबद्दल?
आणि त्याच्याच बाजूला आपला बिनजोड गाजवणारा मैहबुब आपण बघतो, मैहबुब ३००६. नक्कीच मथुर आणि मैहबुब या जोडीने सलग आपण 3 वर्ष बघितले, मोठा असं अड्डे गाजवलेले आहेत, चांगल्या चांगल्या शर्यती देखील केलेल्या आहेत. आणि आज बघा आपल्याला मैहबुब मैदानात दिसतं. त्या दिवशी आपण सुंदर असा फेरा देखील बघितला, आपली आवडती जोडी मथुर आणि मेहबूबचा. तर सर्वांनी त्या फेऱ्यासाठी भरपूर असं प्रेम दिलेलं आहे. आणि नक्कीच आता आपण कानादांची देखील मुलाखत वगैरे घेऊ, त्यामध्ये आपल्याला फुल असा अपडेट भेटेलच की कसं नियोजन असणार आहे मेहबूबचं आणि मथुर मैहबुब ही गाडी वगैरे जमणार आहे. या भरपूर असे तुमचे काय प्रश्न असतील ते देखील कमेंटमध्ये सांगा, ते देखील आपण नक्कीच दादांसमोर मांडणार आहोत. सो मुलाखत आता लवकरच येणार आहे. ठीक आहे, बघा किती मस्ती करतोय, पूर्ण असं खोदकाम त्याने चालू केलेलं आहे मैदानात आल्या आल्या. आता थोडासा शांत झालेला आहे. नक्कीच आपल्याला खोदकाम त्याचं बघायला भेटलं, तो पूर्ण शेत वगैरे आपल्याला नांगरून भेटतील. बघा त्या शिंगांवर बघा अजून पण माती लागलेली आहे, असं पूर्ण त्यांनी स्टार्टिंगलाच खोदकाम केलेलं आहे. दादा काय सांगाल चिक्याबद्दल?
बोल ना भाई.
आल्या आल्या पूर्ण ॲग्रेसिव्ह असं दिसतंय.
आता तो फुल पॉवरमध्ये आलेला आहे, आजारी होता तर त्याला डॉक्टरांनी सांगितलं थोडा आरामच द्या.
हां
तरी आम्ही पलवलं त्याला, पण ते आमच्या दोन शर्ती जरा गेल्या, नाराज झालो आम्ही.
हां,
पण आता तो आज जोशमध्ये आहे फुल, आता पूर्ण फिटमध्ये आलेला आहे.
आता वाटतंय का पूर्ण फिटनेसमध्ये आलेलं आहे?
डॉक्टरांनी सांगितलं आता बिंदास पलवा तुम्ही, काही टेन्शन नाही बोलतोय. ठीक आहे, फुल पाय पाय 100%.
म्हणजे चांगल्या अशा आपल्या शर्यत बघायला भेटणार आहे 100% ना. आणि फिटनेस देखील आता खूप चांगले असे वाटते.
त्याला देखभाल पण तशी आहे ना त्याचं चांगलं.
बरोबर. चला आता तुम्हाला शुभेच्छा करतो आजच्या मैदानाच्या शर्यतीसाठी.
मी
आणि आपल्या पिसारव्याच्या मैदानाबद्दल सांगा ना, कसं आहे ते?
पिसाराला आमचं फेरं झालेलं आहे, तसं चांगलं मैदान आहे आणि आता तर त्याही म्हणतो ते मागच्या वर्षीपेक्षा तर सुंदर मैदान बनवलेलं आहे.
बरोबर आहे,
मागच्या जरा टेकडी होती जरा थोडी, आता ती लेवलमध्ये आणून थोडीशी जरा चांगलं बनवलेलं आहे. पहिल्यापेक्षा आता जरा शर्तीनं पण मजा येईल.
बरोबर. चला दादा तुम्हाला शुभेच्छा देतो.
Thank you, thank you.
समोरच तुम्ही बाजीराव बघताय, बाजीराव आणि विमान बघा, विमान बघा कशा पद्धतीने मस्ती करते आणि त्याने देखील धुमाकूळ घातलेला आहे मैदानात आल्या आल्या. तर आज शर्यत जमले का? नाही जमली. ही जोडी पळणार आहे का? वेगवेगळी आहे का? तर शर्यत वगैरे जमल्यानंतर आपण नक्की दादांची मुलाखत घेऊ, त्यामध्ये तुम्हाला पूर्ण अशी माहिती भेटेल बाजीराव आणि विमानबद्दल, पुढचं नियोजन वगैरे कसं असणार आहे ते. समोरच बघा तुम्ही बनशा बघताय 7570. नक्कीच आपण गेल्या वर्षी बघितलं, भरपूर असं नाव केलेलं बनशानी. आता दादा बघा, म्हणजे बाबू बघा, त्याला देखील व्हिडिओ दाखवते मोबाईलमध्ये. काय दाखवते बनशाला?
बनशा आहे.
त्याला तो बनशाला बनशात दाखवते, लाईव्हला आले का?
लाईव्ह आहे.
मला वाटलं त्याला काय व्हिडिओ दाखवते का. मग काय बोलशील बनशाबद्दल, स्पीड वगैरे यावर्षी कसं आहे?
स्पीड यावर्षी मस्त स्पीड आहे म्हणजे बनशाचा.
हां,
गेल्या वर्षी मस्त गाड्या मारला, या वर्षी आता प्रयत्न करू गाड्या मारायचा बनशा.
मग आज शर्यत वगैरे बघायला भेटेल का?
हा, 100% भेटेल ना.
आणि पेरा कोण असणार आज?
पायरा सत्याबाई.
सत्याबाई का?
हा, सत्याबाई.
बनशा आणि सत्याबाई.
चला, तुम्हाला शुभेच्छा देतो भरपूरच.
Thank you.
आणि भाऊ भरपूर क्लास ते लांब लांब पळते, त्याला बोललो व्हिडिओमध्ये येते, येत नाही का विषय कला लांब लांब पळते. सुट्टी कॉलेजला शाळेला सुट्टी घेऊन पळाले का?
आणि असंच. कॉलेजला आहे, कॉलेज.
कॉलेजला, कॉलेजमधून पळाले का सुट्टी घेऊन?
नाही, सुट्टी नाही, कॉलेज आलोय.
आले का? ठीक आहे, चल शुभेच्छा तुम्हाला. आणि मित्रांनो, सर्वांना उत्सुकता होती की भुंगाची शर्यत वगैरे जमेल, पण अजूनपर्यंत बिनजोडलाच बॅनर आहे, कोण जोड झाला नाही. जसं पण जोड होईल लगेच तुम्हाला आपल्या चॅनलवर अपडेट भेटेल भुंगाची शर्यत जमले असं. आणि मेहबूब देखील आहे, लक्ष देखील आहे, कोणाची शर्यत जमते, कोणाची शर्यत होते, कोण विजय होते, सर्वांचा अपडेट तुम्हाला आपल्या चॅनलवर नक्कीच भेटेल. आणि लाईव्हची देखील मी लिंक दिलेली आहे, तुम्ही लाईव्ह देखील एन्जॉय करू शकता. सो चला आता शर्यत वगैरे बघू चला.